अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
अतिग्रे तालुका हातकणंगले येथील संजय घोडावत विद्यापीठात विद्यार्थ्यांच्या उद्योगशीलतेला चालना देण्यासाठी स्टार बीज बाजार महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. वाणिज्य विभागामार्फत 11 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या या महोत्सवात विद्यार्थ्यांना व्यापार आणि उद्योगाचे प्रत्यक्ष ज्ञान मिळावे हा उद्देश. अतिग्रे तालुका हातकणंगले येथील संजय घोडावत विद्यापीठातील वाणिज्य विभाग मार्फत 11 ऑक्टोबर रोजी विद्यार्थ्यांना व्यापार व उद्योगाचे प्रत्यक्ष ज्ञान मिळावे यासाठी स्टार बीज बाजार महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. संजय घोडावत ग्लोबल एज्युकेशन आणि विपणन यांच्या संयुक्त विद्यमानाने हा महोत्सव होत असून यासाठी धरती बीज सेंज एनर्जी प्रायोजक आहे. या महोत्सवात विद्यार्थी त्यांच्या सर्जनशील व्यावसायिक कल्पना, मार्केटिंग स्ट्रॅटजी, उद्योगशीलतेची कौशल्य मांडणार आहेत. घोडावत विद्यापीठातील फूड कोर्ट येथे आयोजित करण्यात आलेल्या या महोत्सवात सर्व ग्राहक, पालक, विद्यार्थी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. यासाठी अध्यक्ष संजय घोडावत, विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू प्रोफेसर डॉक्टर उद्धव भोसले, वाणिज्य विभागाचे डीन, विभाग प्रमुख यांचे मार्गदर्शन लाभले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.